ही साडी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अगदी युनिक साडी आहे आणि ही साडीमध्ये अगदी मी फ्रेश पीस तुमच्यासमोर ओपन करत आहे मित्रांनो. जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला प्रत्येक लाइनिंगच्या साडीमध्ये आपल्याला जरीचा कॉन्सेप्ट इथे दिसत आहे, पाहू शकता. तुमच्या बजेट वाईज कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेली आहे, पाहू शकता. हिचं जे लुक आहे ना, आपल्याला अशा पद्धतीने लुक मिळणार आहे. तर ह्याच्यावरती तुम्हाला एक दुपट्टा फ्री मिळणार आहे, म्हणजे साडी सोबत एक दुपट्टा तुम्हाला फ्री आम्ही देणार आहे. नमस्कार मित्र मंडळी, कसे आहात आपण, बरे आहात का? आजची जी व्हिडिओ आपण शेअर करणार आहोत ना, फॅन्सी साडीची कलेक्शन या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. सर्वप्रथम तुमचा मनापासून परत एकदा आपल्या Ajmera Fashion मध्ये स्वागत आहे आणि आपल्या मराठी या यूट्यूब चॅनलला तुमचा खूपच मनापासून आपला प्रतिसाद मिळतो. खूपच आनंद वाटतं की आपल्या चांगले चांगले एकदम मस्त मस्त कमेंट्स वाचून आणि तुमचे प्रश्नांचे जे उत्तरं मला द्यायला देखील खूपच आनंद वाटतो आणि तुमचा रिस्पॉन्स आणि तुमचा प्रतिसाद देखील आम्हाला खूपच चांगला मिळतो. तर तुमच्यामुळे मी नवीन नवीन व्हिडिओ बनवायचं मला देखील आनंद होतो की नाही, मला तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवायचंच आहे. कारण की असे भरपूर यूथ आहेत मित्रांनो की नवीन बिझनेस सुरुवात करायचा आहे असं विचार करतात, पण त्यांना पाहिजे तसा मेन गायडन्स पाहिजे तसा मेन फॅक्टरी पाहिजे तसा मेन मार्केट त्यांना भेटत नाहीये. तर आपण काय करतो की त्यांना व्हिडिओ मार्फत काही गायडन्स पण प्रोव्हाइड करतो, काही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो, जेणेकरून त्यांना एक बिझनेस सुरुवात करायला त्यांना एक प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि चांगला एक इन्फॉर्मेशन देखील मिळाला पाहिजे. मित्रांनो, आपला Ajmera Fashion त्यामधीलच एक आहे. आपला Ajmera Fashion जो आहे ना, एक होलसेलर नाही आहे, तर आपण एक मॅन्युफॅक्चरर आहे. आम्ही तुम्हाला जर फॅक्टरी रेटनी कलेक्शन आम्ही तुम्हाला सेल करतो. तुम्हाला जर बिझनेस करायचा आहे, जर तुम्हाला एक होलसेलर बनायचं आहे किंवा तुम्हाला एक रिटेलर बनायचं आहे, तर तुम्ही आमच्याकडे आरामशीर जुळून स्वतःचा तुम्ही एक बिझनेस सुरुवात करू शकता, आपल्या पायावर तुम्ही उभा राहू शकता. असे प्रत्येक लेडीज आहेत, जे प्रत्येक असे व्यक्ती आहेत ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरुवात करायचा असतो, पण त्यांना पाहिजे तसा प्रतिसाद इन्फॉर्मेशन नाही भेटत, तर तसं त्या त्यांच्यामुळे मी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करते. मित्रांनो, आपल्या Ajmera Fashion मध्ये जर आम्ही तुम्हाला कुठलीही कलेक्शन दाखवतो ना, ते फॅक्टरी रेटमध्येच मिळतं. आपल्या इथे Ajmera Fashionला देखील तुम्ही व्हिजिट करून सगळ्या प्रकारच्या कलेक्शन तुम्ही पाहू शकता आणि तुमचा स्वतःचा बिझनेस तुम्ही सुरुवात करू शकता. तर चला मित्रांनो, जास्त बोर नाही करत आहे, कॉन्सेप्टकडे आपण वळूयात. सर्वप्रथम आपल्या अजमेरामध्ये काय काय मिळतं त्याची एक इन्फॉर्मेशन देते. जसे की आज मी आपल्या समोर आणलेली आहे कॉन्सेप्ट फॅन्सी साडी. पण फॅन्सी साडी दाखवण्याच्या अगोदर मी तुम्हाला शेअर करू इच्छिते की आपल्या Ajmera Fashion मध्ये सगळ्या प्रकारची साडी, प्रिंटेड साडी असो किंवा बनारस साडी असो किंवा पट्टू साडीज असो, सगळ्या प्रकारच्या साड्या आपल्याकडे भेटून जातं. सोबतही साडीच नव्हे तर आपल्या इथे कुर्तीज असो, कुर्ती विथ प्लाझो, गरारा, शरारा असो, ड्रेस मटेरियल असो, किड्स वेअर असो, वुमन अंडर गार्मेंट असो किंवा नाईटीज असो, सगळ्या प्रकारच्या कलेक्शन आपल्या इथे एकाच प्लेसमध्ये भेटून जातं, जेणेकरून तुम्हाला मार्केट फिरायची गरज नाहीये. तर मित्रांनो, आपल्या Ajmera Fashion मध्ये ॲज अ फॅक्टरी रेटमध्ये आम्ही तुम्हाला कलेक्शन जे ते सेल आउट करतोय. तर चला आपण वळूयात कलेक्शनकडे. सर्वप्रथम मी आपल्याकडे आणलेली आहे नवीन कॉन्सेप्ट. तर चला आपण वन बाय वन साडी पाहूयात, किती अमेझिंग साडी होणार आहे ना, तर तुम्ही शॉक होणार. आणि सुरुवात रेट मी तुम्हाला सांगू इच्छिते, साड्यांमध्ये फक्त पंचेचाळीस रुपयापासून आपल्याकडे साड्यांची सुरुवात होते.
तर चला सर्वप्रथम आपण दुसरी नवीन युनिक साडी पाहूयात. जॉर्जेट मटेरियल राहणार आहे. डिझाईन तर तुम्ही पाहते किती ब्युटिफुल साडी मी तुमच्या समोर आणलेली आहे आणि डिझाईन तर तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. हे आपला पदरचा भाग राहणार आहे. पदरमध्ये देखील तुम्ही पाहू शकता किती युनिक डिझाईन मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉन्सेप्ट भेटून जातं बरं का. जे कलर्स मी तुम्हाला दाखवते, जरुरी नाही की तुम्हाला प्रत्येक सेटमध्ये सेमच कलर मिळेल, नाहीये, आपल्याकडे कलर कॉन्सेप्ट भेटून जातं. ही साडी राहिली, आता दुसरी साडी मी तुम्हाला दाखवते. ही साडी तुम्ही पाहू शकता अगदी ब्युटिफुल साडी आहे. शायनिंग फॅब्रिक राहणार आहे आणि एकदम पार्टीवेअर कॉन्सेप्ट राहणार आहे. चला ओपन करून दाखवते मी तुम्हाला. ही साडी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अगदी युनिक साडी आहे आणि ही साडीमध्ये अगदी मी फ्रेश पीस तुमच्या समोर ओपन करत आहे मित्रांनो. साडीचा तुम्ही पॅटर्न पाहू शकता, अगदी ब्युटिफुल पॅटर्न आम्ही तुम्हाला दिलेला आहे. कटवर्क पॅटर्न आम्ही तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. अगदी युनिक डिझाईन साडी आहे. सोबत या साडींवरती तुम्ही पाहू शकता सिरोस्की डायमंड्स ह्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. अगदी युनिक कॉन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्येही तुम्हाला कलर कॉन्सेप्ट आपल्याकडे भेटून जातं. नेक्स्ट कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, हलकी साडी म्हणायला हरकत नाहीये. फॅब्रिक जर मी सांगायला गेले ना, ऑर्गेन्झा स्मूथ फॅब्रिक आहे आणि ह्याच्यामध्ये देखील तुम्हाला डिझाईन दाखवते. ही पदर देखील तुम्हाला अगदी युनिक आणि बेस्ट पदर आम्ही तुम्हाला डिझाईन केलेला आहे. डिझायनर साडी आपल्याकडे भेटून जातं मित्रांनो. कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, कटवर्क पॅटर्न आम्ही तुम्हाला दिलेला आहे. कलर कॉन्सेप्ट पाहू शकता, अगदी लाईट कलर कॉन्सेप्ट आम्ही दिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉन्सेप्ट भेटून जातं. नेक्स्ट कॉन्सेप्ट आहे पार्टीवेअर कॉन्सेप्ट मी आपल्या समोर आणलेली आहे. अगदी ब्युटिफुल साडी आहे मित्रांनो. चला आपण ही देखील ओपन करूयात. पाहू शकता साडी ओपन केल्या केल्या तुम्हाला वाव असं आलं असेल ना मनामध्ये, <laughs> तर पाहू शकता अगदी ब्युटिफुल डिझायनर साडी मी आपल्या समोर आणलेली आहे. आणि बॉर्डर जर पाहू शकता तुम्ही, बॉर्डरमध्ये आपण हायलाइट दिलेला आहे. स्टोन वर्क आपल्याला दिसतो, मोतींचा वर्क आपल्याला इथे दिसतोय. सोबत अशाच प्रकारचे साडी नव्हे तर पाहू शकता तुमच्या बजेट वाईज देखील आपल्याला अगदी युनिक साडी हवी असेल तर युनिक साडी देखील आम्ही इथे तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. पाहू शकता अगदी ब्युटिफुल साडी आहे मित्रांनो. कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला प्रत्येक लाइनिंगच्या साडीमध्ये आपल्याला जरीचा कॉन्सेप्ट इथे दिसत आहे. अशाच प्रकारचे नव्हे तर आता सध्याला जो सीझन येतोय ना, त्या सीझन अकॉर्डिंगली कलेक्शन पण मी तुमच्या समोर आणलेली आहे. चला कॉन्सेप्ट मी आपल्याला दाखवते. फर्स्ट ऑफ ऑल तर मी बॉक्स कलेक्शन सोबत सुरुवात करते. पाहू शकता हे साडी बॉक्स आयटम साडी आहे आणि वेडिंग कॉन्सेप्ट साडी आहे, वेडिंग कलेक्शन आहे. तुम्ही बॉक्स पाहू शकता मित्रांनो, बॉक्समध्ये किती ब्युटिफुली इथे डिझाईन केलेलं तुम्हाला इथे दिसत आहे ना. वेल्वेटचं काम तुम्हाला इथे दिसत आहे, पाहू शकता. पॅकेजिंगच एवढं सुंदर आहे तर साडी किती सुंदर असेल असं तुमच्या मनात आलं असेल ना, तर चला मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुमच्या बजेट वाईज कलेक्शन मी आपल्या समोर आणलेली आहे. ब्युटिफुल पॅटर्न आहे. लुक ह्याचा तुमचा कसाला दिसतो, लुक तुम्हाला ह्याच्यामध्ये कसं दिसतोय ना, अगदी सेम लुक तुम्हाला ही साडीमध्ये दिसणार आहे. अगदी ब्युटिफुल आहे, हेवी कॉन्सेप्टची साडी आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते.
ही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, अगदी युनिक डिझायनर कॉन्सेप्ट आहे, ब्युटिफुल पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये साडी पाहू शकता तुम्ही, पाहू शकता अगदी ब्युटिफुली डिझाईन तुम्हाला आम्ही दिलेलं आहे. रेड कलर तुम्ही पाहू शकता, लाल कलर हे सगळ्या फंक्शन मध्ये शुभ मानलं जातं, बरोबर. तर ह्या रेड कलर मध्ये तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुली मी तुम्हाला इथं पॅटर्न्स आणलेले आहे, अगदी सुंदर कलेक्शन आहे. तर अशाच प्रकारच्या कलेक्शन नव्हे तर मी तुम्हाला बॉक्स आयटम कलेक्शन देखील आणलेली आहे. पॅकेजिंग तर पाहिलं तर खूपच सुंदर आहे, पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचं वेडिंग कॉन्सेप्ट राहणार आहे आणि ही लगेज पॅटर्न येणार आहे बरं का. म्हणजे तुम्हाला कोणाला जर गिफ्ट करायचं आहे, गिफ्ट सेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं व्हरायटीज तुम्ही आपल्या दुकानामध्ये तुम्ही ॲड ऑन करू शकता. पाहू शकता किती ब्युटिफुल याच्यावरती काम आपल्याला दिसत आहे. चला आपण साडी पाहूया, साड्या प्रकार साडी कशा प्रकारची राहणार आहे पाहू शकता. हिचं जे लुक आहे ना आपल्याला अशा पद्धतीने लुक मिळणार आहे. तर ह्याच्यावरती तुम्हाला एक दुपट्टा फ्री मिळणार आहे, म्हणजे साडी सोबत एक दुपट्टा तुम्हाला फ्री आम्ही देणार आहे. तर ह्याच्यामधील भरपूर व्हरायटीज आहे बरं का मित्रांनो आपल्या इथे. तर तुम्हाला कुठलीही कलेक्शन आवडली असेल, रेटबद्दल इन्फॉर्मेशन घ्यायचं असेल, दिलेल्या स्क्रीनवरती WhatsApp करायचं आहे, तिथे आम्ही तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करू. I hope तुम्हाला ही कलेक्शन आवडले असेल मित्रांनो. अजून अशाच प्रकारचे कलेक्शन तुम्हाला पाहायचं असेल WhatsApp message करा, आम्ही तुम्हाला पीडीएफ सेंड करू. मित्रांनो कॉन्सेप्ट तर मी धमाकेदार आणलेलीच आहे, अजून कुठलं व्हरायटी पाहायचं असेल कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. तर चला मित्रांनो, मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा धमाकेदार कलेक्शन सोबत. नमस्कार.